सुद्धा मोठा झाल्यामुळं सरसारामध्ये झाल्या पण याच्यामध्ये त्याचे सत्तार खूपच व्याख्या करण्यामध्ये खापले श्रम दिसले त्यात जालना जिल्ह्यातील माजी मंत्री अर्जुनराव पवनराव नेकर साहेब असतील आमदार नारायण तिचे साहेब असतील जळगाव जिल्ह्यातील आपले काही समाज बांधव असतील मी त्याचे नाव घेतली कारण त्याचे नाव व्यक्ती घेत या सर्वांनी एक महत्वाची भूमिका बजावली आणि या सर्वांच्या माध्यमातून राम साहेब असतील त्यांचे सुद्धा सतत होते आपले माजी आमदार रामचंद्र रामराव साहेब यांचाही सतत संपन्पू होता बऱ्याच मंडळी त्यांनी सकाळसोबत चर्चा व्हावी या उद्योजना मुख्यमंत्री नाही बाहेर केली अरे शिष्टमंडळ आलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आभार मानतो ते साहेब उशिरा का होत नाही आम्हाला काही कमीपणा वाटत नाही तुम्ही अठराव्या दिवशी का होत नाही शिष्टमंडळ पाठवलं त्याच्याबद्दल तुमचे आभार मला या शिष्टमंडळामध्ये पालक आदरणीय आमदार गिरीश भाऊ महाजन माजी मंत्री अर्ज भाऊ भोसकर रविपत साहेब आमदार नारायणजी सुचे सुद्धा तसंच प्रयत्न काठकुरावा या सगळ्या गोष्टीला चालू आहे सोबतच आमदार मुंगेशी चव्हाण आमदार संतोष भाऊ दानवे आणि बरीच मंडळी जिल्हाधिकारी मॅडम असतील साहेब असतील सर्व या ठिकाणी आले होते त्यांचेही मी महाराष्ट्रातील अडीच पिन कुठे घरदमाजमान होते त्यांना आभार मानतो बांधवांनो काल इथं चर्चा झाली ती लाईव्ह झाली मुख्यमंत्री साहेब जे बोलले ते, ते आपण लाईव्ह ऐकलं या ठिकाणी आम्ही कालही उपोषण सोडलं नव्हतं आणि आजही उपोषण सोडलेलं नाही माझं उपोषण चालू आहे मी काल आवाहन केलं होतं की राज्यातील ज्या ज्या बांधवांना वाटतंय की हे उपोषण सोडावं की नाही सोडावं सोडावं तर कशा पद्धतीने सोडावं यासाठी चर्चा करण्यासाठी जवळ आज आपण बोललीच होती योगायोगानं काल शिष्टमंडळाला मी काल सुद्धा म्हटलं की आज आपण या आता काही लोकांचे जे आलेले रस्त्यामध्ये एक तासाभरात तास दीड तासामध्ये इथं पोचतील सर्वांसोबत चर्चा होईल जे लोक इथं पोहोचले नाही त्यांनी आम्हाला मेसेज पाठवू हो शकता फोनवर जर थोडक्यात बोलणं झालं आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो मॅसेज पाठवायला आम्ही वाचतो ज्या सूचना आपल्या असतील त्या सूचना घेतल्या जातील आणि मी एकच बोलेन माझ्यावर विश्वास ठेवा जी गोष्ट समाज हिताची आहे समाजाच्या फायद्याची आहे समाज तेच मी करीत नाही आज उपोषण फुटेल नाही फुटेल मला माहित नाही पण मी जो प्रोग्राम दिलेला आहे आज उपोषण कुठलं तर ठीक नाही तर उद्या आपलं जे ढोलबाजाव आंदोलन आहे ते कायम आहे परत दोन दिवसात जर उपोषण कुठलं तर ठीक तर एक तारखेला आपण राज्यभर चक्काजाम करण्याचं आवाहन केलेलं आहे ते आंदोलन कायम आहे एक तारखेपर्यंत जर उपोषण सुटलं तर ठीक तर दोन तारखेला याच ठिकाणी आपण महाराष्ट्रातील महत्वाचे लोक ज्यांना वाटत त्यांना जे काय वाटतं ते म्हणणं मांडण्यासाठी दोन तारखेला आपण या ठिकाणी येऊ शकता दोन तारखेला सगळे आले नंतर इथं मग आपण या उपोषणाची या आंदोलनाची पुढील दिशा काय असावी कशापुरुकीनं हे आंदोलन पुढं गेलं पाहिजे याविषयी सर्वांशी सल्लामसलत करून <coughs> आपण या ठिकाणी करून निर्णय घेणार आहे मी पहिले सांगतो एकानं काही होत नाही एकीनं होत मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे एकट्यानं जरी लढा उभा केला असला तरी इथपर्यंत आता अन्यमध्ये या सगळ्या लोकांचं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक बांध योगदान आहे आपण सर्व मी म्हटलो तर हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे खरंच शेवटचा मी हा लढा जिंको अथवा हारो मी यानंतर हा लढा लढणार नाही मी म्हणलो होत धनगर जमातीचे ते सुद्धा हा शेवटचा लढा असणार आहे कधी जर तुम्ही सगळे यात सामील झालात आणि आता मला माहिती आहे तुम्ही सामील झालेल्या मला खात्री आहे जर तुम्ही तर तनमन मन ना माझ्यावर विश्वास ठेवून या लढ्यामध्ये सहभागी झालात तुमचं योगदान या लढ्यामध्ये येतात तुमचं योगदान तुमचे श्रम वाया जाणार नाही मी शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत जी गोष्ट समाज हिताची असेल तीच करेल आता सोशल मीडियामध्ये आमचे सगळेजण सांगायला लागले कोणी असं म्हणतं कोणी तसं म्हणतं मला कुणाबद्दलही खंत नाही ज्याला जे दिसतं ज्याला जे वाटतं ते बोलतात माझे बांध काही हुशार आहेत काही अडाली तर दोघांनाही माझी विनंती आहे की भावांनो जोपर्यंत मी आधी काही बोलत नाही तोपर्यंत तुम्ही व्यक्त होऊ नका लढा चाललाय ना मजबूतीनं मी मैदानात आहे ना तोपर्यंत कशाला याच्यामध्ये कृत्या काढता अरे तो एक कागद त्या कागदाला ते झरॉक्स शिसा ती झेरोक्स तरी कळते का तुम्हाला मी टाकली का ते झेरॉक्स त्याच्यावर मुख्यमंत्री श्रेय आहे का त्या कागदावर मी तो कागद स्वीकारला का मी उपोषण सोडलं का अर ते तुम्ही लागले ट्रोल करायला माझी सामान्य धनगर लेकरांना विनंती आहे या ट्रोल करणाऱ्यांपासून अतिहुशाऱ्यांपासून अज्ञानी लोकांपासून आपण सावध दीपक बोराडेही तसलाय ना ज्या दिवशी तुमचा दीपक बोरड्यावर विश्वास ढळला तुम्ही इथेही मला बोला अरे मी ते लेटर स्वीकारलं नाही मी माझं उपोषण सोडलं नाही चालले तुम्ही राज्यभर चर्चा करायला कोणी म्हणतं मॅनेज करा कोणी म्हणतं कोणी म्हणतं काही अरे काय तुम्ही कशी का लढाई जिंकणार भावांनो आपण आता मी बोलते उठून बसलो कारण हे काल रात्री दोन सलाईन लावली आणि सगळे लोक साक्षीदार रेती तर याच्यापैकी एखाद्याला सांगा मी डॉक्टर सांगा मेडिकल टीम इथं बसले काय चाललंय काही खोटं आहे काय विश्वास <Sessions> ठेवा देख, देख, जे, जे जनमत आहे समाज मन आहे समाजाची भूमिका आहे तीच दीपक बोर्डाची भूमिका राहील मी काल एक वाक्य बोललो तुम्ही जरा नीट ऐका की तुम्ही माझ्या लेकरांचं भलं करा मला काही नाही पाहिजे मला पद पैसा टेंडर फेंडर काहीच नाही पाहिजे मी फुकट प्रचार करतोय भाजपचा काय वाक्य होतं माझं फुकट वेरेपर्यंत भाजपचा प्रचार करतो मला स्वार्थ नाही बाबांनो विश्वास ठेवा माझ्या लेकरांना द्या हे बोललो ना काल मी तुम्ही त्या वाक्यावर ध्यान ठेवत नाही आणि त्या पत्रावर माझं पूर्ण ते कालचं ऐकावर जा मंत्री मग उदय तर आल्यापासून मी काय बोललो देवदास काय चर्चा झाली ते तुम्ही पाहणार नाही एक पत्र पाहायला चालले त्यांच्या असं करू नका बाबांनो माझी विनंती ज्यांना या लढ्याला बळ देता येतं ते बळ द्या ज्यांना देता येत नाही ते तो तोंडावर बूट ठेवा ना डोळ्यावर फूट ठेवा कानावर बूट ठेवा जे चाललंय ते चाल द्या जा। ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलंय की हलडा बसला दीपक दुवाडे समाज विकला दीपक गोवाडे विकला त्या दिवशी बोला आता पण चालल्या ह्याच्या करणं अशानं नाही होणार बाबा थोडं संयम ठेवा उपोषण चालू आहे या ठिकाणी लोक येतील अजूनही म्हणतो तुम्ही या जोपर्यंत तज्ञ लोक ज्यांनी न्यायालयीन लढ्यात काम केलं ज्यांनी आंदोलनात योगदान दिलं ज्यांनी उपोषणामध्ये योगदान दिलं हे सगळे लोक फार महत्वाचे दीपक कोराडे काय हुशार फार मोठं नाही आहे माझ्या अगोदर हजार लोकांचं योगदान आहे माझ्यापेक्षा हुशार लोक याच्यामध्ये या सगळ्यांच्या सल्ल्यानं करूयात ना मग मी काय बोललो तोहून बोललो त्याचे काही कारण असतील नसतील त्याचे जा फलक जाऊ नका सध्या फक्त आपलं लक्ष मी दिवशी सांगितलं की मला त्या पक्षाचा डोळा दिसतोय मला यष्टी दिसते त्या यष्टीत कसं बसायचं तितकंच दिसतंय त्या दृष्टीनं आपण काम करू आणि परत एकदा सांगतो मी शेवटचं सा वाक्य या वाक्याला स्टँड आहे तेव्हा भाऊने दोन हजार चौदा ला आपल्याला शब्द दिलेला होता संविधानात छत्तीस नंबरला त्या लिस्टमध्ये आपण आहोत धनगड तेव्हा भाऊने हे संविधानिक आमच्या घटना अधिकाराची अंमलबजावणी करून दिलेला शब्द पाळावा किंवा ते होत नसल तर सांगावं की हे छत्तीस नंबर चुकीचं आहे मी बारामतीत बोललो चुकी मा ते चुकीचं आहे मी खोटं बोललो समाजाला फसवलं माती मागावी आमचं आंदोलन माग एकतर या गोष्टीवर मी उपोषण सोडेल आंदोलन मागावी किंवा समाज म्हणाल तेव्हा उपोषण सोडून आंदोलन मागावी तेव्हा खात्री बाळगा मी मैदानात आहे उपोषण चालू आहे कोणीही गैरसमज करून घेऊ नका कोणीही गैरसमज पसरवू नका धन्यवाद जय माले